नमस्कार मित्रांनो, चित्रपट आणि टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये असे अनेक सेलिब्रिटी आहेत ज्यांनी एक किंवा दोनदा लग्न केले आहे. बॉलिवूडमधील देबिना बॅनर्जी, गुरमीत चौधरी हे दोघं खूप काळापासून एका सुंदर नात्यात आहे. जरी या जोडप्याने तीन वेळा लग्न केले आहे आणि त्यांना दोन सुंदर मुली आहेत. देबिना बॅनर्जी आणि गुरमीत चौधरी जे पुन्हा लग्न करण्याचा विचार करत आहे. अलीकडेच हे जोडपं एल्विश यादवच्या पॉडकास्टवर दिसले, जिथे त्यांनी त्यांच्या लग्नाबद्दलच्या मनोरंजक गोष्टी शेअर केल्या. एल्विशशी बोलताना या जोडप्याने पुन्हा लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांचे यापूर्वी तीन वेळा लग्न झाले आहे. देबिनाने गुरमीत चौधरी सोबतच्या तिच्या चौथ्या लग्नाबद्दल सांगितले. दरम्यान देबिनाने गुरमीत चौधरी सोबतच्या तिच्या लग्नाबद्दल एक मजेदार खुलासा केला. एल्विशने गुरमीत आणि देबिनाला विचारले, तुम्ही तीन वेळा लग्न केले आहे, तर तुमच्या मुलांपैकी कोणी लग्न पाहिले आहे का? ते दोघेही हसले. मग गुरमीत म्हणाला, तसे की एक चांगली कल्पना आहे. आम्ही आधीच तीन वेळा लग्न केले आहे. जेव्हा आपण चौथे लग्न करू तेव्हा मुले देखील ते पाहतील. तेव्हा देबिनाने उत्तर दिले, हो चला व्हाईट वेडिंग करूया. हे ऐकून एल्विश यादव म्हणाला, तुमचे लग्न कुंभमेळ्यासारखे आहे, लग्न दर बारा वर्षांनी होते. असं म्हणत अभिनेत्याने दोघांची खूपच मस्करी केली. मात्र देबिनाच्या या विचारानंतर तिचे चाहते देखील ती खरंच चौथ्यांदा लग्न करणार का असा प्रश्न विचारत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.